हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
आताशी मान दुखत होती, आंघोळ केली आणि गरम पाण्याने शिकली मान जरा.
बसली जरा भाऊ बहिणींना, झोपली होती मी पण, लय दुखतंय अहो,
जना ही आण मला एक टिकली आण ती चाप आणि इकडे लावून
दमच निघा ना इतकं दुखतंय हे, काय सांगायचं तुम्हाला. हे बरं आहे. तर चला, काल एका भाऊ होता का बहीण होती काय माहित नाही बरं का, पण त्यांचं एक वैयक्तिक मत माझ्या आईविषयी होतं आणि राजाच्या पोराविषयी.
चाप आण आणि
आता ते कसं झालंय, जास्त नातो नातो करते, नातूला जास्त जीव लावते, म्हणून काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की आता लय म्हातारे नातो नातो करते या चार दिवस परत त्याला आहे का नाही हे करल ना, जसं राजा नाव्या करतोय का नाही त्याच पद्धतीनं ते बी करत. बरोबर आहे भाऊ बहिणी, तुमचं तरी काय चुकतंय यावं, खरंय
पिया मिशनीवर ठेवलाय बाई चाप
तुमचं काहीही चुकत नाही. कसं आहे माहिती आहे का, लेक माती लेक मातीपेक्षा जास्त जर पोरांना जीव लावला का नाही तर तुम्हाला सांगते पोरींना किती केलं तर माया येते, पण पोरांना माया येत नाही, कारण की आमच्या डोळ्याच्या समोरचा रिझल्ट स्वतः माझ्या घरातलं मी तुम्हाला सांगते.
आणि टिकल्याची डबी बी तिथंच आहे.
माय तरी सकाळी तुम्हाला सांगते, तिला फोन केला सकाळपासून काय तिला फोन नव्हता केला, म्हणून म्हातारीला फोन केला माझ्या, आपले जेवत होते. मी म्हणले की काय करते काय नाही बाबा, तर मला म्हणते का गं लय उशिरा फोन केला. म्हणलं की लय उशिरा नाही केला म्हणलं, फोन केला म्हणलं, बोल काय करतेस म्हणलं, काय करतंय बाळ. तर बाळ झोपलेलं होतं, परत त्यांनी आंघोळ पांघोळ हे घातली असेल, तर सांगायला लागले तिच्या बारक्या लेकाच मला, हे कोण अशा कुरळ्या गाते ते मला, ह्याचं हे झालं त्याचं ते झालं हे झालं आणि तू यायची ना. म्हणलं मी कुठे यायची, म्हणलं मी जाणार आहे आपल्या घरी मी. तर म्हणले की तू आल्यानंतर न तू आल्यावर मी ते तुझ्याकडं, म्हणलं बिंदास्त ये म्हणलं माझ्याकडं, पण मला काय नका बोलवू म्हणलं, मी नाही येणार म्हणलं कुठं.
हे देवा
तर त्याने बरं आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणी त्याला गाडी घेऊन दिली, ही काय आपली चुकी झाली का सांगा तुम्ही. ती गाडी घ्यायच्या टायमाला तर तुम्हाला सांगते इतका मला ती हे झाला का नाही, इतकी माया फुडली इतकी माया फुडली काय तुम्हाला सांगायचं, इतकीच त्यानं माया मला फुडली होती की मोठ्या भाऊच्या, म्हणजे ते म्हणायचं की भाऊच्या गाडीला म्हणजे राजाच्या गाडीला हात लावला की मला हाणतोय मारतोय, माझा गाल चिवाडतोय, माझा गाल पिरगाळतोय, म्हणून काय मी त्याला माझ्या त्या म्हणजे त्याच्या गाडीला मी हात लावणार नाही, आका मला बी गाडी पाहिजे या, पाणी हे व्हायला होईल, पाणी तिथं पाणी सुटत नाही ना माझ्या माहेरला म्हणून. तर म्हणलं की बरं असू दे. तर तुम्हाला सांगते ह्यांचं प्लॅनिंग कसं झालं, ही जुनी गाडी घेऊन द्यायची होती, जुनी
अगं हे जम्पर आणलेला तो ती मापाचा हिथंच ठेवलं
सेकंड गाडी बी आम्ही बघायला गेलो. तुम्हाला सांगते सेकंड गाडी बघितली, पण सेकंड गाडी तुम्हाला सांगते नाही नाही पंचावन्न का साठ हजार रुपये काहीतरी त्याची किंमत सांगितली होती, पण तेवढी किंमत काय त्या गाडीची होत नव्हती. आणि सेकंड गाडी मीच घेऊन फसलेली आहे. सेकंड गाडी मी घेतली ना स्कूटी, तीच मी फसली. तुम्हाला सांगते किती एकवीस हजारापर्यंत गेलं होतं माझं पैसे ते गाडी घ्यायच्या टायमाला, पण त्यानंतर ना मी किती खर्च केला नाही माझे मला माहिती आहे, लय खर्च केला मी त्या गाडीला. आता पण तुम्हाला सांगते मी तिकडं आता होती मध्ये पिंकीच्या डिलिव्हरीला गेलती त्यावेळेस त्याला ती गाडीचं दोन तीन वेळा आता तुम्हाला सांगते तिचं टूप त्याची पंक्चर झाली, त्याचा टायर झालेला आहे खराब. तर आता तुमचं दाजी उद्याच्याला म्हणलं ते मी टाकतो म्हणून, मग आता बघू काय करते ते काय ना काय माहिती. आणि टाकायचं म्हणलं तर काय थोड्या पैशाला नाही ते भेटत, हजार आणि दीड हजार आणि दोन हजार रुपये कुठनं आणायचं लगेच एवढं पैसे.
मग सेकंड गाडी बघायला गेलेलो तर कशाला बी तुम्हाला आता त्याला तर काय सायकल बी येत नाही, एवढा अनुभव आपल्याला बी नव्हता ना त्याला बी नव्हता. तर मग मी राजाला दाखवलं, राजाला म्हणलं की बाबा अशी अशी गाडी आहे काय करायची. तर राजू काय म्हणला की जुन्याला पैसा घाल, म्हणजे ती पण एका दृष्टिकोनातून बरोबर बोलला की जुन्याला पैसा घालवण्यापेक्षा नवी घेतल्यानंतर ना तुम्हाला सांगते तीन वर्ष तर काय त्याचा घोटाळा होत नाही किंवा काहीच नाही, तीन सर्व्हिसिंग पण त्याच्या फ्री असते त्या. आणि वर्षभर तुम्हाला सांगते काय झालं तर आपण घेऊन जाऊ शकतो शोरूमला गाडी. त्या दृष्टिकोनातून ती झाला. मग त्याची कागदपत्र ही भरली तिथं गाडीला, घेतली गाडी ही. आणि मध्येच तुम्हाला सांगते त्या गाडीच्या वेळेच्या वेळेला हप्ता नाही गेला, परत तुम्हाला सांगते कुठं कुठं ना काय झाला, किंवा दिवस दिवस गाडी कुठं घेऊन गेला किंवा कुठल्या मित्रांना घेऊन गेला तर तिथं मध्ये कोणाला आणलं जातं माहिती आहे का मला, कारण की मी तिथं गाडीला मध्ये मोहरं झालते ना म्हणून. म्हणजे आता तुम्हाला सांगते द्यायला घ्यायला सुद्धा आणि ही करायला सुद्धा खायना मला आता असं दहा बारा विचार करून मी कुठल्या बी गोष्टी करते, कारण की आपण कसं आहे आपण जातो चांगलं करायला पण शेवटी कसं आहे आपल्यावरच येतं ती.
ती ठेव एवढ्या मिशनीवर ठेव आपलं.
मी लय लय अनुभव घेतलेला आहे त्या त्या गोष्टींचा. त्यामुळं मग आता तिला केलता मी बोलायला फोन तर लागलेच माझ्यापाशी एवढायला, ह्याचं बायाचं काम करतोय त्याचं बाबाचं काम करतोय आणि इकडं जातोय आणि तिकडं जातोय, ह्याचं सामान पोचावतोय त्याचं सामान पोचावतोय आणि त्या गाडीचं हुकच तोडलं आणि त्या गाडीचा नटच निघाला. म्हणलं मला त्याचं काहीच सांगू नको म्हणलं, हुक निघलाय का नट निघलाय मला त्याचं काहीही सांगू नकोस म्हणलं, तू तुझ्या पुरतं बोल म्हणलं, मी तुझं बोलायला मी तुला फोन केलेला आहे, तुझ्या पुरतं तू बोल म्हणलं. मग काय चुकलं ह्यात सांगा भाऊ बहिणींना. त्यात मी तुम्हाला सांगते त्या आव्यानं अंडी का काय आणून दिली होती ती केलेली, म्हणली की अंड्याच्या पोळी गी म्हणजे अंडी केली म्हणली खायला आणि झाला म्हणली गायब, गाडी घेऊन फरारी झाला. म्हणजे कामावर ना आलाय बरं का ते तसा, काल का म्हणजे सकाळी कामाला गेलता, काम करून आलाय, कामावर ना आला आणि म्हणली की अगं उभ्या काय म्हणली पाणी सुद्धा नीट नाटका प्यायला नाही, गाडी घेतली की गेलाच गाडी चालू करून. आता म्हणलं ती गाडी चालू करून गेला, म्हणलं मी इथनं धरू का ती कुठे गेलाय ती गाडी चालू करून. त्यामुळे आहे का सहसा तुम्हाला सांगते फोन करायचं म्हणलं तरी मला, कारण की फोन केला की काय ना काहीतरी डोक्याला डोक्याला सनिताप शंभर टक्के होणारच,
पिया तुझं ती अं, इकडे ये आण ग तुझं कलरच.
असं काम आहे. त्यामुळं आहे ना मी लय कानार्थ टाकते, म्हणलं मला काहीच सांगू नको म्हणलं, तू तुझं बघ, तुझ्या तब्येतीची काळजी घे. मला म्हणली की तू आल्यावर मी येते तुझ्याकडे, चालतंय म्हणलं ये कधी पण ये म्हणलं, मी कधी तुला नाही म्हणलेली आहे का. होय प हिच्या मोठ्या बहिणीकडे आले ती काय तिला नाही म्हणलेली आहे का, किंवा माझ्याकडे गेली काय मी तिला नाही म्हणलेली आहे का, नाही म्हणलेलंच नाही ना तिला कोणी. यावं बाई तिनं चार दिवस राहावं आणि त्याला अद्दल घडवावी उलट चांगले
म्हणून आपण काढ चित्र हे जलवायला.
त्याला आहे ना. ते काय झालं माहितीये का, तिला किती बाऱ्या किती बाऱ्या तर तिला सांगायचं झालंय भाऊ बहिणीने किती बाऱ्या की त्याला आहे ना. आता काल तुम्हाला सांगते, काल <clears throat> त्याचा माझा फोन झालता, गेलता कुठं लग्ना वाजवायला गेला होता ते, लगीन वाजवाय गेलता लगीन. सकाळच्याला त्याला फोन केलता, म्हणजे आता ते आईकडं काय तसला मोठा मोबाईल नाही, स्क्रीन टच मोबाईल नाही, बारका मोबाईल आहे बटनाचा, ते पण मीच तिला घेऊन दिलेला होता मोबाईल. तर तुम्हाला सांगते स्क्रीन टच मोबाईल तुझ्याकडे नाही ना, राजा बी कामाला जातोय, राजा मोबाईल घेऊन जातो.
काय काय सांगते तुझे
तर मग आता ह्या बारक्याला, आता बारक्या लेकराचं कसं खेळावं तर किती बी हीच होतंय ना गुणगाणं.
हा काय
बारक्या लेकरांचं कसं माणसाला किती बी खेळवावं वाटतंय. मग तुम्हाला सांगते त्याची चंग ह्याला बारक्या लेकराला बोलवायला फोन व्हिडिओ कॉल मला करायचा होता, तर मी त्याला फोन केला. म्हणलं कुठे र, म्हणजे आधी फोन केला, परत त्यांना उचलला नाही, परत फोन उचलला. मी म्हणलं कुठं आहे, तर मला म्हणलं की मी लग्न वाजवायला आलो.
पिलोर
म्हणलं लग्न वाजवाय आलाय का, म्हणलं बरं चालतंय म्हणलं.
झाड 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 पण काढ समाधी काढलंय काकड
मग लग्न वाजवून आला, घरी आला की मग तुम्हाला सांग घरी गेला की त्याचा मला फोन आला. म्हणला का गं बोल की, म्हणलं की कुठे गेलता, तर म्हणलं लग्न वाजवायला गेलतो. म्हणलं होय, तर म्हणलं किती दिलं का म्हणलं पैसे, तर म्हणलं हा पाचशे रुपये म्हणलं मला भेटलं.
माझं एक ब्रश भरतीला राहिले, मोठं वाजता ब्रश भरतीला राहिले.
म्हणजे जर लग्न वाजवलं ना, लग्न वाजवलं किंवा कुठल्या कार्यक्रमात हे गेलं तर चारशे पाचशे तीनशे रुपये असं देते ती. थोडक्यात थोडकं असं तर दोनशे तीनशे अडीचशे परत चारशे रुपये असे भेटतात.
ओके असलं झाड मम्मी लय भारी तसलं काढायचं तिथं बघ तिथं बोर्ड
आणि लग्न हे वाजवाय गेलं म्हणजे तुम्हाला सांगते आठशे रुपये, काय ते आठशेच म्हणते, पाचशे रुपये चारशे रुपये असे भेटतात.
लय भारी दिसायला. हा
मग काल ते पाचशे रुपये कमवून आला.
एका बाजूला काढलंय आण बरं चल.
पाचशे रुपये घेतलं, पाचशे रुपये घेतलं की गाडी घेतली, गाडी घेतली की गेलाच गॅरेजला.
माझं कलर
गॅरेजला गेलं की तुम्हाला सांगते मोबाईलचं कवर जर पाचशे पन्नास त्यानं करून ठेवलं तर माहिती आहे ड्रॉवरमध्ये घरातले पाचशेचे पन्नास ड्रॉवरमध्ये व्हिडिओ ते मोबाईलचं कवर नसतात.
कलर
आता मी माझ्या मोबाईलला कम्प्लिटली तुम्हाला सांगते पाच वर्ष होऊन गेलं माझ्या माझा मोबाईल घेतलेला आहे. आणि त्याला तसला पांढरा कवर घेतलेला होता मी, पांढरा कवर घेतलेला हो म्हणजे पांढरा कवर भेटत नाही ते मोबाईल घेतल्यावर, मोबाईल ही केल्यानंतर ना पांढरा कवर भेटतो बघा तसला, त्या मोबाईलवरच भेटतो.
बघू उघड काळा. हम्म काळा उघड दे
मग ते पांढरा कवर माझ्या मोबाईलला होता, त्याच्यावर मी चांगला दोन तीन वर्षानं माझ्या माहितीनुसार तुम्हाला सांगते गेल्या दिवाळीत म्हणजे चार वर्ष मी तेच कवर वापरला.
शिशी आहे का? त्यांनीच काढते डायरेक्ट.
आणि गेल्या दिवाळीत आहे ना मी एक शंभर रुपयाचा कवर घेतला होता मी माझ्या मोबाईलला. मी घेतला की लगेच त्यानं बी घेतला, त्यानं घेतला की आता राय राजानं सुद्धा घेतला होता बरं का, पण राजाचा आणि माझा तोच कवर आहे. तसं हे आव्याचं आहे ना त्याच्या ड्रॉवरमध्ये जर मी तिकडे गेली ना आता कधी तर तुम्हाला मी दाखवते त्याचं कवर किती आहे त्या मोबाईलाचं. इतकं म्हणजे त्याला वायपटवारे पैसा त्याला कुठं घालवावं पैसा आणि कुठं नाही काय कळतच नाही. मग ती आईला फोन केला की तुम्हाला सांगते ती आई आहे का नाही लेकांचंच गुणगाणं बघत गात बसते असं करते आणि डोक्याला आहे ना सनेताप करायचे.
बघितलं का तू? दुसऱ्यांना दाखव.
मग ह्याचं हे झालं त्याचं हे झालं की मग घ्यायचं मग मला येन तू सांग. आणि त्यामुळं आहे ना मी जास्त तर तुम्हाला सांगते नाहीच केलेलं आहे, कानात टाकलेलं आहे सगळ्या गोष्टीला. तुम्हाला तिकडं काय करायचं ते करा, कारण की आपण जातो चांगलं करायला पण आपण दिसतो वाईट लोकांना, काय करायचं, बरोबर आहे का नाही. आणि त्यात आता दुखण्यानं मला सुद्धा घाळघाळ केली आहे, ही माझं बी लय दुखतं या, श्वास घ्यायचा म्हणलं तर दुखतंय, ते फंगल इन्फेक्शन वेगळं झालं, आता ते झालं ते झालं, कानाला सुद्धा झालंय तर माझ्या कानाला सुद्धा एवढाच मोठा नाईट आल्यासारखं आलंय आणि त्यातनं नुसतं पाणी पाणी त्यातनं बाहेर निघतंय.
बघ असं लय तिखट झालं काय?
इतकाच वैतागवाडी होऊन बसली डोक्याला, काय सांगायचंय. आपलंच आपल्याला नको झालं या.
ते असं कर ना थोडं असं.
कवर ह्याचं बघावं बस आपण जातोय माणुसकीच्या नात्याने बघायला, पण आपणच येतो चुकीचं ठरतोय. अशा काही गोष्टी होत्या त्या काय करायचं.
असं कर ना इकडून असं कर ना.
म्हणून बरं आहे आपलं हायच. मग जास्त इंटरेस्ट द्यायचं मी सोडून दिलंय खरं सांगायला गेलं तर. मी नाही जास्त आता हे करत इंटरेस्ट देत. त्यात डोकं दुखतंय माहीत आहे, त्या डोक्याने काय सुसा नाही.